वरणगाव येथील जवानाचा हृदयविकाराने मृत्यू, सत्तावीस रोजी होणार शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. वरणगाव शहरातील सिद्धेश्वर नगरमधील रहिवासी आणि भारतीय सेनेतील जवान अर्जुन लक्ष्मण बावस्कर वय पस्तीस यांचे देशसेवा बजावत असताना हृदयविकाराच्या झटक्याने मार्च चोवीस रोजी निधन झाले आहे. त्यांच्या आकस्मिक निधनाने संपूर्ण शहरात शोककळा पसरली आहे. शहीद जवान अर्जुन बावस्कर हे कर्तव्यपरायण आणि शिस्तप्रिय सैनिक होते. आपल्या सेवेत कायम तत्पर असलेल्या हा जवान अकाली शहीद झाल्याने बावस्कर कुटुंबीय, नातेवाईक यांच्यावर शोककळा पसरली आहे. अर्जुन बावस्कर हे गेली तेरा वर्षापासून देशाच्या विविध भागात देशसेवा बजावत होते. त्यांच्या सेवानिवृत्तीला दोन वर्ष बाकी असताना त्यांचे अकस्मात निधन झाले आहे. त्यांचा अंत्यविधी दि. मार्च सत्तावीस रोजी गुरुवारी सिद्धेश्वर नगर येथून निघून शहरातील मुख्य स्मशानभूमीत शासकीय इतमामात पार पडणार आहे. त्यांच्या पार्थिवावर संपूर्ण लष्करी सन्मानाने अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. त्यांच्या पश्चात आईवडील, पत्नी, मुले व इतर कुटुंबीय असा मोठा परिवार आहे. त्यांच्या निधनाने गावात शोककळा पसरली आहे. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, Varangaon.